Rajesh Giri teach चॅनेलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. सणांची नावे. गुढीपाडवा, रामनवमी, हनुमान जयंती, अक्षय तृतीया, आषाढी एकादशी, नागपंचमी, गुरुपौर्णिमा, नारळी पौर्णिमा, रक्षाबंधन, मंगळागौर, श्रीकृष्ण जन्माष्टमी, पोळा, गणेशोत्सव, नवरात्र, दसरा, दिवाळी, मकर संक्रांत, होळी, धुलिवंदन, रंगपंचमी, महाशिवरात्री. अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या Rajesh Giri teach या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.